माझी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडनं होऊ शकते. माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांची एम सी आर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये. शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको, यांना विदर्भामध्ये तिकडं जरा लांब पाठवलं पाहिजे, कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं. लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे.
अधिकारी होते ते आरोपीपर्यंत पोहोचले होते, मात्र त्यांना दबाव आला.
रवींद्र सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या, आणि रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे. ते त्यांना सांगण्यात आलं की ते आत्ता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते, राजाभाऊ फड, राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणले आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका. आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झालाय या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड, सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे, मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले आहेत, अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणलं. सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे, परत परत हीच नावं काय आता या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले आहेत. मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कसं काय जातात याचाही तपास झाला पाहिजे. मी आज आरोपी मानत नाही, पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे. आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत कोणाकडून, जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत ते सा दुबे दुबे नावाचे जे सायबर <coughs> तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे.